या मोबाईल.
स्क्रीनवरती नंबर पण आहे. ठीक आहे, स्टेप बाय स्टेप आणि गाड्या पण आपण कव्हर करणार आहोत. गाड्या पण एक शो करूया. ठीक ठीक आहे सर. ठीक, चालेल. तर नक्की स्टार्ट करूया. स्टॉक तर भरपूर आहे. तर सर, काय डिटेल राहणार आहे पहिल्या गाडीची सर?
ही सर, ही 2020ची गाडी आहे.
बरं.
8.5 लाख रुपये ऑफर आहे आणि बऱ्यापैकी लोन होऊन जाईल इथं 20च्या गाडीवर.
अच्छा.
परत त्याच्या शेजारी 2021ची आहे. 8,90,000 रुपये ऑफर आहे हिची. कमी जास्त निगोशिएबल आहे प्राइस. हा सर, जी बी प्राइस राहील ती निगोशिएबल.
निगोशिएबल असणार आहे.
आणि ही 16ची गाडी आहे, ही सेल झाली सर.
साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरी, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5,000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9225422232 आणि 77098059. च्या बाहेर लपून असल्याचं म्हटलं. त्यावेळी घराच्या शेजारील मका पिकामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं मुलीवरती हल्ला केला आणि तिला थेट मक्याच्या शेतामध्ये ओढत नेलं. तिनं आरडाओरडा केला. पडवीमध्ये बसलेल्या वडिलांनी तिचा आवाज ऐकला. त्यांनी मक्याच्या शेतामध्ये बॅटरी लावून पाहिलं तेव्हा नरभक्षक बिबट्या तिच्या जवळ आढळून आलाय. वडिलांनी बिबट्याचा प्रतिकार करत तिची सुटका देखील केली. त्यानंतर बिबट्या पळून गेला. मात्र हल्ल्यामध्ये मुलगी गंभीर जखमी झाली. त्यामुळे तिला टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं होतं. रोखले कुटुंबियांच्या सांत्वनपर भेटीच्या दरम्यान सुजितराव झावरे पाटील यांच्या समवेत उपसरपंच शरद गागरे, शरद काका पाटील, शिवाजी शिंगोटे, सुभाष शिंदे, दिलीप भामट्यांना मोबाईल चोरून पळत असताना नागरिकांनी रंगेहात पकडून त्यांची यथेच्छ धुलाई केली आहे. त्यानंतर दोनही भामट्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. राहुल देविदास गोंधळी हे राहुरी शहरामधील आझाद चौक येथे राहतात. 16 जानेवारी रोजी राहुरी शहरामधील आठवडे बाजार असल्यानं राहुल गोंधळी हे दुपारी 4च्या दरम्यान भाजीपाला घेत होते. ते आमदार कर्डिले यांच्या कार्यालय परिसरामध्ये असलेल्या ताथेड एजन्सीच्या समोर बाजार करत असताना दोन भामट्यांनी त्यांच्या शर्टच्या खिशामधील मोबाईल चोरून ते पळून जाऊ लागले.
नमस्कार राहुल दादा. नमस्कार दादा, वहिनी नमस्कार.
काय?
मोबाईल मध्ये बघा मी.
सोलंकी किशन.
राहुल दादा जेवले का?
कैसे हो आप? हम अच्छे दादा, आप कैसे? हाय, नमस्ते. लाईक को लाईक लाईक डन कीजिए. राहुल दादा म्हणत आहे, दादा काय बातम्या पाहताय काय? हो, बातम्याच पाहत होतो मोबाईलवर दुसऱ्या.
<laughs> राहुल दादा कसे? दीदी फॅमिली कशी आहे? आता करा इंग्लिश कमेंट. आज सुट्टी का दादा? कामावर आहे?
बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत. राहुल दादा म्हणत आहे, हो आत्ता सुट्टी झाली, जेवण करायला ताई. हो का?
या मग राहुल दादा वाड्यावर सुट्टीच्या दिवशी वहिनीला मुलांना घेऊन.
बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. हो, नक्की नक्की या, नक्की या बरं का. नाही ताई, कामावर आहे. हो का? तर नक्की या बरं का दादा.
खाली जा ना. वाघूर लावून पण बकरं न्यायला यावं लागेल. होड. हो नक्की, हो हो चालतंय, नक्की या. जेवण करा सावकाश. जेवणाच्या सुट्टीत पण लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जय बाळमामा. आम्ही पण थांबलो इथं, बकरं थांबले थोडा वेळ, पाणी पाजले. आज कलिंगडाचं शेत होतं चारायला. लाईक डन, धन्यवाद. होड हट. बोला, सीसीवरती 13 जण आहेत. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आपल्या मेंढपाळ धनगर या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांगलं. होड. छो छो छो.
हुडा. ताई, मुलं कशी आहेत? मस्त आहेत दादा. करूया 2-3 दिवस गेला होता, पण आज घरीच आहे, आज आरामच करतोय. आणि ताई सकाळी गेली लवकर डबा घेऊन, तिला आज पेपर आहे, सरांसोबत गेली. सगळं आता मस्त आहे, आता काही नाही का. आता महिनाभर आजारी पडले होते, आता सर्व व्यवस्थित आहे. मंत्री आलाय आपला बघा, तो असतोय बकरांसोबत आणि दोघं जण घरी, पिलू आणि मोंटी. हुडा. बघा असा परिसर आहे राहुल दादा. पण आता दिवसभर बी नाही वावरात राहू शकत आपण, त्यामुळे थोडा वेळ बकरं घेऊन इकडं यावं लागत आहे. हो मस्त. हो दादा, महिनाभर मस्त त्रास झाला, पण आता मस्त आहे दोघं पण. डॉक्टरकडे जाऊनही बी पोरांना नाही का आरामच नाही पडला. ताईला बरं होतं, पण बाळाला जास्त त्रास झालाय. आत्ताच फोन झाला त्याचा आणि माझा झोपलाय. औषध बिवषध घ्यायला सांगावं लागत आहे वेळेत. बोला राहुल दादा, मीच बोलत आहे. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करावा. का इकडे मेंढ्या बसल्यात माझ्या पाठीमागं. एकदा उठल्या का लगेच उठावं लागतंय मग.
काय म्हणताय दादा? आता बरं आहे, आता बरं आहे. तुम्ही पण पहिलं मेंढ्यांमागे होते असं म्हणायचे का? आता बरं आहे. मेंढ्यांचा लय अवघड बिझनेस आहे हो. 8 दिवस तरी जाता नाही आलं इकडं, बाळ पण होतं दवाखान्यात तरी जाता नाही आलं. इथं लय अवघड असते, इथं सुट्टी नसते या व्यवसायामध्ये. जोडदार असलं तर मग जमतं, पण दोन माणसांचे लय हाल होतात. बोला सर्वांनी, 11 जण आहेत सीसीला. तर राहुल दादाच कमेंट टाकतात आणि बाकीचे कोणीच कमेंट टाकत नाही आहे. सावकाश जेवा दादा. न चुकता लाईव्हला वेळ देतात त्याबद्दल मनापासून स्वागत, अभिनंदन. जय बाळूमामा. होड या बघा कशा बसल्यात निवांत. इथं खाली पाणी पण आहे, तिथं पाणी प्यायल्यात. ते वर शेत आहे आणि त्या शेताला कांद्याला पाणी भरलं का ते पाणी बरोबर पाझरून खाली येते. आणि मग खाली आलं का तिथं एक असा म्हणजे नाही का माती नेलेली, तिथं असा पूर्ण असं खाणीसारखं झाले, तिथं बरोबर पाणी असते. जय बाळूमामा दादा, दादा श्री जय बाळूमामा. जेवले का? तुमचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बाळ कसं आहे? लाईक डन, धन्यवाद. कायचं काम चालले शेतात? बाग कशी आहे लिंबूची आपली?
बाळवहिनी कशी आहेत? मजेत आहे ना? शिर्डीला आलो आहे फिरायला. बापरे, बाळाला घेऊन काही एकटेच? अरे वा, मस्त मस्त. मग साईबाबांचं दर्शनासाठी गेले तर एकदम भारी. आमचा साईबाबांना नमस्कार सांगा आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीसाठी. लाडू घेऊन या मग दादा. तिथं बघा कोपऱ्यावर ती लाडू आहेत ते प्रसाद. मी गेले होते ना शिर्डीला, मी पण घेऊन आले होते. 20 रुपयाला काय पाकिट आहे, दोनच लाडू असतात त्याच्यामध्ये फक्त, पण खायला खूप भारी आहेत. माधुरी मी दोघं बाळ. अरे बापरे, अरे वा, छान. मग काही नवस बिवस बोललेले होते का? होड. अरे वा, वहिनी साहेबांचं नाव माधुरी का? माधुरी ताई नमस्कार. माधुरी वहिनी 4 दिवस झाले, बापरे, मग तर मज्जा आहे. वहिनी साहेब नमस्कार हो. बाळाची काळजी घ्या. आपली घरचीच गाडी आहे ना दादा? हुड. बोला सर्वांनी पटपट लाईव्हला लाईक करा भरपूर.